नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून मस्त असं गावाकडच्या पद्धतीने केलेलं झणझणीत असं खारं वांग तयार करायचं. खारं वांग तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूपच मस्त लागतं. खारं वांग तुम्ही जास्तीचं जर करून ठेवलं तर फ्रीजमध्ये ठेवायचं, 2 ते 3 दिवस आरामात टिकतं आणि शिळं वांग खायला खूपच छान लागतं. तर खारं वांग तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं तयार करायचंय हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून मस्त असं गावाकडच्या पद्धतीने केलेलं तिखट झणझणीत खारं वांग तयार करायचंय. तर आपण साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी पाव किलो वांगी घेतले. हे बघा, ह्या पद्धतीने मी वांगी घेतलेली आहेत खारं वांग करण्यासाठी. हलकीशी जांभळ्या कलरची आणि हिरव्या कलरची असलेली. तुम्ही इथे गावरान पद्धतीची हिरव्या कलरची वांगी मिळतात ती सुद्धा वापरू शकता. वांग मी असं मध्ये चिरून घेतलंय अशा 4 फोडी करून. हे बघा, ह्या पद्धतीने असं चिरून घ्यायचं, म्हणजे वांग्यामध्ये किडलेलं असेल वगैरे तर ते आपल्याला कळतं. आणि वांग चिरून घेताना इथपर्यंतच असं चिरायचं, म्हणजे वांग शिजल्यानंतर वांग्याच्या फोडी वेगळ्या होत नाहीत. आणि वांग्याला देठ सुद्धा मी असा इतका मोठा ठेवलेला आहे, थोडासाच काढलेला आहे आणि साईडचं सुद्धा थोडंसं काढून घेतलेलं आहे. असा थोडासा देठ मोठा ठेवायचा, म्हणजे वांग्याची भाजी चवीला अगदी छान लागते. ह्या देठाची सुद्धा चव वांग्याच्या भाजीमध्ये छान उतरते. वांगी कापून घेतल्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी ही वांगी बुडवून ठेवलेली आहे, जेणेकरून काळी पडू नयेत म्हणून. आता आपण बाकीचं साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही थोडं ओलं खोबरं, सुकं खोबरं अर्ध असं सुद्धा घेऊ शकता. इथे छोटी एक वाटी भरून शेंगदाणे घेतले, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, 6-7 मिरच्या तुकडे करून घेतलेत, थोडंसं मीठ घेतलंय चवीनुसार. इथे पाव चमचा जिरे घेतलेत, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धने, 4-5 मिरी घेतलेत, 3 लवंगा घेतलेत, दालचिनीचा एक थोडासा छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. मसाले भाजून घेण्याकरता कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता कढई चांगली गरम झाली, आपण मसाले भाजूया. दालचिनीचा तुकडा घालूया, 2-3 लवंगा घालूया, मिरे सुद्धा घालूया त्याच्यातच.
चांगलं भाजून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, मिनिटभर झालेला आहे. गरम मसाल्याचा छान सुगंध सुटलेला आहे. त्याच्यातच आता आपण धने सुद्धा घालूया. मिनिटभर आपण चांगलं सगळं भाजून घेऊया आणखी. हे बघा, धने सुद्धा छान गवळे गवळे भाजलेले. आता हा मसाला आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे सुद्धा छान गवळे गवळे भाजून घ्यायचे. हे बघा, मिनिटभर शेंगदाणे सुद्धा छान असे गवळे गवळे भाजून घेतलेले. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. असे हलके हलके डाग पडेपर्यंत भाजायचे. आता त्याच कढईमध्ये खोबरं सुद्धा भाजून घेऊया. छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं. हे बघा, गॅस मध्यम करून चांगलं खोबरं भाजून घ्यायचं. बिना तेल घालताच आपल्याला सगळे मसाले भाजून घ्यायचे. खोबऱ्याला शेंगदाण्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे तेल आपल्याला भाजायला लागत नाही. चांगलं भाजून घेऊया. हे बघा, खोबरं सुद्धा छान भाजलेलं आहे. आता काढून घेऊया. आता खोबरं काढून घेतलंय, त्याच कढईमध्ये मिरच्या घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती वांग्याची भाजी तिखट करायची आहे त्या अंदाजाने इथे मिरच्या वापरू शकता. लसूण घालूया. लसूण आणि मिरच्या चांगल्या आपण भाजून घेऊया. हे बघा, मिरच्या आणि लसूण डाग पडेपर्यंत छान गवळ गवळ असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता सगळा मसाला आपला इथे भाजून झालेला आहे. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे ओबडधोबड असे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया शेंगदाणे. फारही बारीक वाटायचे नाहीत, ओबडधोबड असे शेंगदाणे वाटायचे. हे बघा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं शेंगदाण्याचं कूट मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने फारही अगदी बारीक करायचं नाही. खाऱ्या वांग्याची भाजी खाताना शेंगदाण्याचं कूट दाताखाली आल्यानंतर भाजी अगदी चवीला छान लागते. ह्याच पद्धतीने असं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. आता हे आपण बाजूला काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला गरम मसाला घालूया आणि बारीक असं आपण फिरवून घेऊया. बिना पाणी घालता हा मसाला बारीक करायचा. हे बघा, गरम मसाला मी थोडासा असा फिरवून घेतलाय, जेणेकरून सगळा मसाला घातल्यानंतर हा गरम मसाला सुद्धा सगळ्या मसाल्याबरोबर बारीक होईल. त्याच्यासाठी मी आधी गरम मसाला थोडासा फिरवून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेतलेला बाकीचा सगळा मसाला घालूया, खोबरं, मिरची आणि लसूण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालूया मसाल्यावरती.
बिना पाणी घालता हा मसाला आपल्याला ओबडधोबड असा वाटून घ्यायचा आहे. हे बघा, बिना पाणी घालता सगळा मसाला मी असा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. आता आपण वांग्याची भाजी करूया. आता वांग्याची भाजी करायच्या आधी आपल्याला वांग थोडंसं तेलावरती परतवून घ्यायचंय. कढई ठेवली मी गॅसवरती. आपण थोडंसं तेल घालूया, साधारण पळीभर तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम झालंय, वांगी नितळून आपण तेलामध्ये घालूया. आता आपल्याला तेलामध्ये वांगी चांगली चॉकलेटी रंगावरती परतवून घ्यायची. आता वांगी परतत असताना अगदी थोडंसं मीठ घालूया, चिमटभर, म्हणजे वांग्याला छान अशी चव येते. चांगलं आपण परतवून घेऊया. हे बघा, मीठ घातल्यानंतर वांगी चांगली तेलावरती परतवून घेतलेले. गॅस अगदी बारीक करायचा आणि 1 मिनिटाकरता झाकण घालायचं आणि चांगली वाफलून घ्यायची वांगी. मिनिटभर झालेला आहे, झाकण काढूया. हे बघा, असं छान वांग तेलावरती परतवून घ्यायचं, म्हणजे खाऱ्या वांग्याची भाजी अगदी चवीला छान लागते. आता आपण हे वांग काढून घेऊया. आता वांगी चांगली परतवून घेतलेली आहे तेलावरती. आपण वाटलेला मसाला आणि हे ओबडधोबड करून घेतलेले शेंगदाणे हाताने आता एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. मी 1 चमचाभर मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं, रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ ह्या भाजीकरता वापरायचं, म्हणजे खारं वांग अगदी छान लागतं चवीला. सगळं एकजीव करून घेऊया. सगळा मसाला एकजीव करून झालेला आहे. आता चमचाभर तेल घालूया आणि मसाला चांगला एकजीव करून घेऊया. आता तेलावरती वाफवून घेतलेल्या वांग्यामध्ये थोडा थोडा मसाला आपण घालूया. असा थोडा थोडा घालायचा आणि असं चांगलं वांग दाबून घ्यायचं. बघा, वांग्यामध्ये थोडा थोडा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण भाजी करूया. आता कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये आपण आणखी थोडंसं तेल घालूया, साधारण अर्धी पळी.
आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. जर तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल आणि खारं वांग करून न्यायचं असेल तर खारं वांग करताना सगळा मसाला वांग्यामध्ये भरायचा आणि जास्तीच्या तेलावरती वांग चांगलं परतवून झाकण घालून 15 ते 20 मिनिटं बारीक गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे बिना पाणी घालता वाफेवरती शिजलेलं खारं वांग छान असं तयार होतं आणि 2 ते 3 दिवस आरामात टिकतं. आता आपण तेलामध्ये जिरे घालूया. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुललेले आहेत. आपण हिंग आणि हळद घालूया. सगळं चांगलं एकदा हलवून घेऊया. आता वांगी भरून उरलेला मसाला आपण आधी तेलावरती घालूया. मसाला चांगला तेलामध्ये परतवून घेऊया. हे बघा, 1 मिनिटभर चांगला मसाला परतवून घेतलेला आहे तेलावरती. आपण मसाला वाटायच्या आधी भाजून घेतला होता, तर बिना तेल घालता मसाला सगळा आपण भाजला होता. तर आता तेलावरती चांगला असा छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे खाऱ्या वांग्याची भाजी अगदी चवीला छान लागते. आता मसाला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण वांगे घालूया. चांगली मसाल्यामध्ये परतवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी घालूया. किती रस्सा करायचा आहे वांग्याच्या भाजीला तेवढं आपल्याला इथे आता गरम पाणी घालायचंय. मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता मला किती लागणार आहे भाजीमध्ये पाणी घालायला तेवढं मी घालून घेते. चांगलं एकदा आपण हलवून घेऊया. आता उरलेलं पण पाणी घालते मी. एक छोटा टोप भरून मी पाणी इथे घातलेलं आहे. साधारण एक छोटा तांब्या भरून इतकं हे पाणी आहे. आता आपण मध्यम गॅस करूया आणि वांग्याची भाजी चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. उकळी येईपर्यंत बिना झाकण घालता आपल्याला आधी शिजवून घ्यायचे. आता वांग्याच्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. अगदी गॅस आपण बारीक करूया आणि झाकण घालून 15 मिनिटं भाजी चांगली आपण शिजवून घेऊया. 5-5 मिनिटांनी मधून मधून झाकण काढून भाजी हलवून घ्यायची आणि 15 मिनिटं चांगली भाजी शिजवून घ्यायची. जर वांगी मोठी असतील तर 20 मिनिटं लागतात भाजी शिजण्याकरता, पण अगदी बारीक गॅसवरती वांग्याची भाजी शिजवून घ्यायची. फार मोठा गॅस करायचा नाही. बारीक गॅसवरती वांग्याची भाजी शिजवली की वांग्याची भाजी अगदी छान अशी एकसारखी शिजली जाते आणि चवीला सुद्धा खूपच मस्त होते. आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया.
चांगली भाजी एकदा हलवून घेऊया. मी झाकण उघडून 5-5 मिनिटांनी चांगली भाजी हलवून घेतली होती. चांगलं वांग शिजलेलं आहे. हे बघा, देठ थोडासा दाबून बघायचा, अगदी मऊ शिजलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. सगळं एकदा चांगलं हलवून घेऊया. आपलं खारं वांग इथे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि वांग्याची भाजी डिशमध्ये काढूया. बघा, हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून मस्त असं गावरान पद्धतीचं तिखट झणझणीत खारं वांग आपल्या इथे करून तयार झालेलं आहे खाण्यासाठी. किती मस्त झालंय बघा, चवीला सुद्धा अगदी छान झालेलं आहे. हे वांग तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही थोड्याशा जास्तीच्या तेलावरती असं खारं सुकं वांग सुद्धा करून नेऊ शकता. 2 ते 3 दिवस आरामात टिकतं, खराब होत नाही. आणि असं थोडंसं रस्सा तयार करून केलेलं वांग सुद्धा फ्रीजमध्ये जर ठेवलं तर 2 ते 3 दिवस छान राहतं, खराब होत नाही. असं शिळं वांग सुद्धा भाकरीसोबत अगदी खायला मस्त लागतं. तर तुम्ही सुद्धा असं खारं वांग नक्की करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.